मित्रांनो, आपण कठपुतली दिन साजरा करत आहोत. ही केवळ एक कला नाही बरं का, तर तो आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. चला तर मग जाणून घेऊयात दोऱ्यांच्या कठपुतळ्या या खास प्रकाराविषयी. कठपुतळी ही भारतातील सर्वात प्राचीन नाट्य परंपरांपैकी एक आहे. ही कला मुख्यतः राजस्थान, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्नाटक येथे विशेष प्रचलित आहे. कठपुतळी हा शब्द काठ म्हणजे लाकूड आणि पुतळी म्हणजे बाहुली या शब्दांपासून तयार झाला आहे. दोऱ्यांच्या कठपुतळ्या हा कठपुतळी कलेचा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. यात लाकडाच्या बाहुल्यांना सूत्रांच्या मदतीनं हलवलं जातं. या बाहुलांना रंगबिरंगी पोशाख, हावभाव दाखवणारे चेहरे आणि विशिष्ट शैलीतील हालचाल असते. ही कला प्राचीन काळी लोकांना शिक्षण देण्यासाठी आणि मनोरंजनासाठी वापरली जायची. या कलेचा खरा जादूगार म्हणजे सूत्रधार. सूत्रधार म्हणजे तो कलाकार जो या बाहुल्यांना जिवंत करतो. तो त्याच्या हातातील दोऱ्यांद्वारे बाहुल्यांची हालचाल नियंत्रित करतो आणि आपल्या आवाजातून त्यांना संवाद देतो. काही वेळा तो वेगवेगळ्या पात्रांसाठी वेगवेगळे आवाज देखील काढतो. या कलेत कौशल्य, ताल आणि समज असावी लागते. बाहुल्यांची हालचाल जितकी नैसर्गिक वाटेल तितकं प्रेक्षकांवर त्याचा प्रभाव पडतो. म्हणूनच एक चांगला सूत्रधार हा केवळ हाताने नव्हे तर आपल्या हृदयातून ही कला साकारतो. भारताच्या विविध भागात कठपुतळी कलेचे अनेक प्रकार प्रचलित आहेत. राजस्थानामध्ये कठपुतली नृत्य पारंपरिक राजस्थानी पोशाख आणि ऐतिहासिक कथेंशी जोडलेली असते. महाराष्ट्रातील कठपुतळी कला चित्रकथी आणि दशावतार बाहुल्यांद्वारे पुराणकथांचं सादरीकरण करते. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील कठपुतळ्या या तुंबी कठपुतळी आणि यक्षनागावर आधारित बाहुल्यांचं नृत्य सादर करतात. केरळमधील कठपुतळ्या थोलपावा कुथू या पारंपरिक छायापट बाहुली कला सादर करतात. या कलेच्या माध्यमातून पौराणिक कथा, ऐतिहासिक प्रसंग तसंच सामाजिक संदेश प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवले जातात. आजही कठपुतळी कला केवळ परंपरागत कार्यक्रमांसाठी मर्यादित नसून शिक्षण, जाहिरात तसेच बालकथांमध्ये याचा प्रभावी उपयोग होतो आहे. अनेक कलाकार आणि संस्था आज या परंपरेला आधुनिक रूप देत आहेत. TV show, web series, animation, चित्रपट यामध्ये कठपुतळी कलेचा वापर होत आहे. म्हणूनच या कलेचा वारसा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. कठपुतळी ही केवळ एक बाहुली नाही, ती आपल्या संस्कृतीचा एक जिवंत धागा आहे. ती एका सूत्रधाराच्या कुशल हातांमध्ये जिवंत होते आणि आपल्याला हास्य, आनंद आणि विचार करण्यास प्रवृत्त करणाऱ्या कथा सांगते. आजच्या कठपुतळी दिनानिमित्त या कलेला जपणाऱ्या कलाकारांचा सन्मान करूया आणि आपणही या कलेला नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प करूया.